मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद शिंदेंनी घ्यावं असा आमचा आग्रह होता. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Prakash Surve यांनी हे वक्तव्य केलंय. पण मध्ये कुठे माशी शिंकली काय माहीत असं Prakash Surve यांनी म्हटलंय. तर मुंबई उपनगरामध्ये आतापर्यंत निधी कमी मिळत आलाय अशी खंत देखील शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे.
की साहेब तुम्ही पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे व्हा, उपनगराचे पालकमंत्री व्हा. पण काय मध्ये माशी शिंकली मला कळलं नाही. आम्हाला आपल्याला काय उपनगर मिळाला नाही साहेब. साहेब नगरसेवकांची बैठक आपल्याला घ्यावी लागेल, त्यांचीसुद्धा आपण एक बैठक बोलवूया आणि त्यांच्या काय व्यथा असतील त्यांच्या व्यथा ऐकून घेऊया.
कारण आतापर्यंत उपनगरासाठी प्रत्येक वेळेला भाजपचे पालकमंत्री होते. आम्हाला आमच्या व्यथा सांगण्यासाठी खरंच कोणी उपलब्ध नव्हते, आमचे आमदार होते, परंतु वरच्या लेवलला जेव्हा जायचं प्रत्येक वेळेला शिंदे साहेबांकडे जाणं हे जमत नव्हतं. निधी मुंबई उपनगरामध्ये अतिशय कमी मिळालेला आहे. ज्या पद्धतीने शहराला मिळालेला आहे त्या तुलनेमध्ये मुंबई उपनगरामध्ये नगरसेवकांना निधी हा कमी मिळालेला आहे.